आज मोहननगर येथील शिष्टमंडळ यांनी महापालिकेत येऊन मोहननगर येथील जी काही झोपडपट्टी आहे तिथे कायमस्वरूपी घर मिळण्यासाठी या ठिकाणी अर्ज सादर केलेला आहे या संदर्भामध्ये महापालिकेच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली एक टीम या ठिकाणी काम करणार आहे आणि आठ दिवसामध्ये शासन निर्णयात ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीच्या अनुषंगाने कारवाई करण्यासाठी या ठिकाणी ही टीम गठीत करण्यात आलेली आहे हा प्रश्न साधारणत बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित असल्याचं सर्व या ठिकाणी जे काही शिष्टमंडळ आलं होतं त्या शिष्टमंडळातील काही ज्येष्ठ नागरिकांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे यासंबंधित संचिकेचा अभ्यास केला असता असं दिसून येतं की सण नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अतिक्रमित जागेवरील घरकुलाच्या नियमन नियमाकूल करण्यासाठी जी शासन कार्यपद्धती दिलेली आहे त्या अनुषंगानं जिल्हास्तरीय कमिटीची बैठक त्या ठिकाणी पार पडली होती आणि या जिल्हास्तरीय कमिटीच्या बैठकीचं जे प्रोसिडिंग आहे त्यामध्ये सदर जागा ज्या ठिकाणी ही झोपडपट्टी वसलेली आहे ही आरक्षणानं बाधित असल्यामुळं शासन निर्णयातील तरतुदीनुसार या बाधित आरक्षणानं बाधित क्षेत्रासाठीचा सा प्रस्ताव संचालक नगर रचना पुणे यांच्याकडे पाठवावा असा त्या ठिकाणी निर्णय झालेला दिसून येतो त्या अनुषंगाने तत्कालीन आयुक्त यांनी सदर जागेची मोजणी करण्यासाठी प्रकरण भूमी अभिलेख विभागाकडे सादर केलेलं होतं भूमी अभिलेख विभागानं मोजणी करून मोजणी निकाशा या ठिकाणी सादर केलेला आहे आज झालेल्या बैठकीमध्ये काही गोटी गोष्टी ज्या निष्पन्न झाल्या त्यामध्ये या गार्डन किंवा बगीचा नावाचं जे आरक्षण त्या क्षेत्रावर आहे त्यामधील एक ई पी हल्ली मंजूर झालेला असून त्या आरक्षणाचा एक भाग रस्त्यासाठी ई पी म्हणून मंजूर झालेला आहे जे भाग आरक्षणानं ना बाधित नाहीत अशा भागातील जे काही अतिक्रमणधारक असतील त्यांना तात्काळ दिलासा मिळावा या अनुषंगाने आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे जी समिती गठीत केलेली आहे टाईम बाऊंड मॅनरमध्ये या ठिकाणी काम करणार या या आहे यामध्ये प्रत्यक्ष या जागेवर किती अतिक्रमणधारक आहेत जी त्र्याण्णव लोकांची यादी यापूर्वी सादर केलेली आहे त्यानुसार प्रत्येक अतिक्रमणधारकाकडे किती क्षेत्र त्या ठिकाणी कब्जामध्ये आहे त्याचा सर्वेक्षणाचं काम येत्या सात दिवसामध्ये पूर्ण करण्यासाठी या कमिटीला आदेश देण्यात आलेले आहेत त्याचप्रमाणे न नगर रचना विभागाच्या सहायक संचालक यांना या ठिकाणी सदर जे काही क्षेत्र आहे त्याचा सविस्तर अभिन्यास म्हणजे लेआउट शासन निर्णयातील तरतुदीनुसार तयार करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहे हा सविस्तर अभिन्यास तयार झाल्यानंतर शासन निर्णयात जी काही कमिटी त्या ठिकाणी अंतर्भूत केलेली आहे मान्य जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षखाली या कमिटीकडे हा स सविस्तर अभिन्यास मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे आणि या मंजूर अभिन्यासातील अ... अभिन्यास मंजूर झाल्यानंतर जिल्हास्तरीय कमिटीची मंजुरी झाल्यानंतर रितसर शासन निर्णयातील तरतुदीनुसार त्यांना लीज किंवा शासन निर्णयाप्रमाणे मालकी हक्काचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी दे देण्यात येतील आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्याच्या प्रवर्गानुसार रमाई आवास योजना असेल किंवा प्रधानमंत्री आवास योजना असेल त्या त्या योजनेअंतर्गत यांच्या घरकुलांचे प्रस्ताव सक्षम मंजुरी घेऊन त्या ठिकाणी त्यांना घरकुलाचा लाभ देण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत धन्यवाद समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज मध्ये मी मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो नग लातूर महानगरपालिका कधी स्थापन झाली माहिती नाही पण तीस वर्षापासनं जे ह्या ठिकाणी आपण महिला म्हण महिला बघताय ह्या ठिकाणचे मोहन नगरचे लोक बघताय तीस वर्षापासून तीस वर्षापासून त्या ठिकाणी राहिवाशी रहिवाशी होते त्यांचा प्रश्न आत्ता कुठंतरी मिटलेला आहे की जेणेकरून जे मोलमजुरी खाणारा हा वर्ग आहे ज्या ज्या दिवशी कामाला जाऊ त्या ते दिवशी त्यांचं पोट त्यांचं चूल चूल पेटण्याचं काम होतं तर ह्या ठिकाणी आयुक्त साहेबांनी चांगल्या पद्धतीनं ह्यांचं समाधान केलेलं आहे आणि जे कबाला आहे तो कबाला आणि लेखित स्वरूपात एक पंधरा दिवसामध्ये देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे तर माझ्यासोबत म्हणजे नेतृत्व म्हणणार नाही पण ही सगळं श्रेय जे आहे ते मोहन मध्ये राहणाऱ्या ह्या महिला बघत असाल त्यांचं आणि त्याचं नेतृत्व राजा माने की जेणेकरून एक नेतृत्व भालेराव म्हणून एक वयस्कर की जेणेकरून आज आपल्या आयुष्याची सत्तावीस अठ्ठावीस वर्ष ज्या म्हणजे झोपडपट्टीमध्ये घालवलेत त्या झोपडपट्टीमध्ये कबाले मिळवण्यासाठी त्यांनी अनेक अर्ज केलेले होते अनेक संघर्ष केलेला होता त्या पद्धतीनं आज त्यांची जी मागणी होती ती आयुक्त साहेबाने स्वतः दखल घेऊन स्वतः मी जबाबदार आहे म्हणून त्यांनी ती कबाले त्यांच्या नावी करण्याचे आणि पंतप्रधान आणि रमाई आवास योजनेचे हो घरकुल मंजुरीला पाठवण्याचं आश्वासन दिलेलं आहे तर ह्या संदर्भामध्ये तुम्ही एका दिवसामध्ये तीस वर्षाचा प्रश्न आयुक्त साहेबांनी सोडवलेला आहे ह्या संदर्भात तुम्ही काय बोलता मी आज कमीत कमी, कमी सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून निवेदन दिले महा नगरपालिका असताना तर ते येणार जे ये काही नगरसेवक होते पूर्वी